नमो बुद्धाय जय भीम मित्र भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड दीक्षेची मोहीम यामधील भाग तिसरा उच्च कुलीन आणि पवित्र व्यक्तींची दीक्षा यामधील राजा प्रसंजित याची दीक्षा याचे वाचन श्रवण आणि मन आपण करणार आहोत सहा राजा प्रसंजित याची दीक्षा नंतर भगवान बुद्ध आल्याचे एकूण राजा प्रसंजित आपल्या राजशाही हितमासह हो। जतवनविहारात गेला हा जोडून वंदन करीत तो म्हणाला माझे हे शुद्र आणि अपसिद्ध राज्य खरोखर आज भाग्यवान झाले आहे कारण आपल्यासारखा सत्याचा राजा धर्मराज जगन नायक उपस्थित असताना या राज्यावर आणि संकटे कसे ओढवतील ज्या अर्थी आता मला आपल्या पवित्र चरणाचे दर्शन झाले आहे त्या अर्थी आपल्या धर्मावृत्ताचे प्राशन करू द्या एक संपत्ती हे अनित्य आणि नाशवंत आहे तर धर्मरूपी धन शाश्वत आणि अविनाशी आहे एक जीवन जगणाऱ्या हे जीवन दुखी असते परंतु पवित्र जीवन जगणाऱ्या सामान्य माणसालाही मनशांती लागते सुखाची हाव आणि अभिलाषा यांना कंटाळलेल्या राज्याची मनाची स्थिती ओळखून ही संधी योग्य आहे असे जाणून भगवंत म्हणाले ही स्थिती जन्माला आलेल्या लोकांनी धर्मपरायण मनुष्य पाहायला तर त्यांना देखील त्याच्याबद्दल आदरभाव वाटतो मग पूर्व पूर्वपुण्यही लाभलेल्या अशा स्वतंत्र राजाला त्याच्याबद्दल किती आदर वाटत असेल आणि म्हणून मी माझा धम्म थोडक्यात समजावून सांगत असताना महाराजांनी माझे म्हणणे नीट लक्षपूर्वक ऐकावे व आत्मसात करावे आपली बरी वाईट नेहमी छायेप्रमाणे आपला पाठपुरावा करतात सर्वात अधिक गरज कशाची असेल तर ती करुणामय हृदयाची आपल्या प्रजनांना एकूत्या एका मुलाप्रमाणे माना त्याच्यावर जुलूम करू नका त्याचा नाश करू नका आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव आपल्या ताब्यात ठेवा विचारांचा त्याग करा व सन्मार्गाने जा दुसऱ्यांना पायदळी तुडून स्वतः उच्चपदी चढू नका दुखे त्याला सुख द्या आणि त्याला आपला मित्र माना राजेशाही बळे जावास अधिक महत्व देऊ नका किंवा तोंडपूजा करणाऱ्याची गोड शब्दात केलेली स्तुती ऐकू नका तपचेरीने स्वतःला क्लेश करून घेण्यात काहीही लाभ नसतो म्हणून धर्माचे चिंतन करा व सदाचरणाच्या नियमाचे महत्त्व ओळखा दुःखाचे व अनिष्ट गोष्टीचे पर्वत आपल्या भोवती सर्वत्र उभे आहेत आणि खऱ्या धर्माचा विचार केल्यानेच त्यातून आपली सुटका होऊ शकेल मग अन्याय करण्यात काय फायदा आहे सर्व शहाणे लोक शारीरिक सुख उपभोगाची उपेक्षा करतात ते तिरस्कार वासनांचा आणि पवित्र जीवनाचा अवलंब करतात झाडाला आग लागली तर त्याच्यावर पक्षी कसे राहू शकतील जिथे वासना असते तिथे राहू माहीत नाही तो विद्वान मनुष्य जरी ऋषी म्हणून त्याची स्तुती होत असली तरी तो अज्ञानच समजला पाहिजे ज्याला हे ज्ञान झाले आहे त्यालाच प्रज्ञा प्राप्त होते ही प्रज्ञा प्राप्त करून घेणे हा जीवनाचा एकमेव उद्देश आहे तिच्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे जीवनाचे अपयशच झाली पाहिजे कारण त्याच्या हे सत्य केवळ ऋषीमुनीसाठी नाही प्रत्येक मानव प्राण्याशी त्याचा संबंध आहे व्रतस्थ भिक्खू आणि कौटुंबिक जीवन जगणारा सामान्य मनुष्य यांच्या त्या बाबतीत काहीच फरक नाही ऋषीची अधोगती होऊ शकते आणि सामान्य कुटुंब माणसेही ऋषीपदाला पोहोचू शकतात काम वाचण्याच्या भत्तीपासून सर्वांना सारखाच धोका असतो सगळे जग त्या भत्तीत वाहून जाते जो तिच्या भवऱ्या सापडतो त्याची सुटका होत नाही परंतु प्रज्ञा ही नौका आहे आणि विचार हे तिचे सुखानु आहे धम्म तुम्हाला असा आदेश देतो की तुमच्या या शत्रूपासून तुम्ही आपले संरक्षण करा आपल्या कर्माचे परिणाम टाळणे आपल्याला अशक्य आहे म्हणून आपण सत्कर्मेच करावे आपल्या हातून दुष्कृत्य होऊ नये म्हणून आपण विचार तपासून पाहूया कारण आपण जे फेरतो तेच आपल्याला मिळते प्रकाशातून अंधाराकडे आणि अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारे मार्ग असतात अंधारातून गळद अंधाराकडे आणि संधी प्रकाशातून अधिक व्हिज्युअल प्रकाशाकडे जाणारे मार्गही असतात सुज्ञ मनुष्याला अधिक प्रकाश पाहिजे असतो म्हणून तो प्रकाशाचाच उपयोग करेल तो अविरतपणे सत्यज्ञानाच्या प्राप्तीसाठी प्रगती करीत राहील सद्वर्तनाने आणि बुद्धीचा उपयोग करून आपले खरे श्रेष्ठत्व दाखवा एक वस्तूच्या व्यर्थत्वाविषयी खोल विचार करा आणि जीवन चंचल आहे हे समजून घ्या मन उदात करा आणि निश्चित ध्येयावर निष्ठा असू द्या सदवर्तनाच्या राजधर्माच्या नियमाचे उल्लंघन करू नका आणि तुमचा आनंद बाह्य वस्तूवर अवलंबून न ठेवता तुमच्या स्वतःच्या मनावर अवलंबून ठेवा असे कराल तर तुमची कृती चिताट टिकेल भगवान बुद्धाची अमृतवाणी राजाने अत्यंत आदराने ऐकली आणि अंतकरणासाठी दिली आणि त्याचा उपासक होण्याचे त्यांना वचन दिले मित्र वर्षावासातील अठ्ठावीसावा दिवस भगवान बुद्धाने त्यांचा धम्म यामधील राजा प्रसंजित याची धम्म दीक्षा याचे आपण वाचन श्रवण आणि मनन केले आहे यानंतर जीवकाची धम्म दीक्षा याचे वाचन श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा जय भीम जय बुद्धा